काय काय घेतलं आपण ते भाजी?
ढबू मिरची, वांगी, भेंडी, कारली, गवारी. म्हणजे भाजीसाठी हे पाच झाले. कोथिंबीर, कांद्याची पात, पालक, मेथी, लिंबू, मिरची. आलं अजून आहे जास्त आहे, आलं काय घेतलं नाही.
खायला काही घेतलंच नाही वाटतं आपण वेगळं असं.
खायला वेगळं काय नाही, ते घेतेच ना तरी. गोड खाऊन खाऊन बाद झाले सगळं. रोज प्रसादाचं.
होय बाई.
मोदक, पेढ, खीर, लाडू.
तिखट असं पाणीपुरी, भेळ असलं बाजारात विकत नाहीत आपल्या इथं.
ते नाही. आपण सुरू करूया काय?
भेळ, सुकी भेळ, ओली भेळ म्हणतात बघ, तसले विकतात की बाजारात.
होय, असते की.
खाणारी खातात की.
खेड्यापाड्यात ना बाजारात विकतात बघ ते.
आता आपण सुरू करायचं म्हणल्यावर आता कवा चालू करायचं आणि काय.
सगळंच असते. जे नसते तेच विकायला काढलं तर बरं होतं. घेतात तर ना.
टोमॅटो पण होतीत ना अजून ते जास्त, म्हणताना म्हणलं कमीच घेऊया.
20-20 रुपयालाच झाले ना सगळं बाजार.
होय, 20 रुपयाशिवाय नाहीच काय.
सगळं 20च म्हणालेत की पावशेरला. आणि ते पावटा तर बघ ते. आधी तर 10 रुपये द्यायचे, 25 म्हणते. कमी बी करत ना ते, 25 नच घ्या म्हणाले पावशेर.
होय. ते परवा पण केलेली की भाजी, काय खायचं पण होईना ते, तसंच झाले.
हम्म. आणलं होतं मध्ये सारखं ते जास्त खाल्लीस की. जर स्वस्त असते त्याच वेळी जास्त आणायचं होते, खायचं होते. महाग झाले की मग कोण फिरकत नाही तिकडे.
हम्म.
कुठली वस्तू जास्त महाग होते की कोण घेतच नाही. बाजारात सगळे तसंच करायला लागले. वाटलं. ती कारली घालतो ना.
घाल.
चांगली केली फुलं काढते. कारली स्वस्त आहेत वाटतं. <laughs> कारली तेवढं म्हटल्यावर ते तेवढं आहे बघ.
ते बी आता झालं 10 रुपये पावशेर, आधी 15-20 रुपयेच म्हणत होते कारली. कारलं खायचं असते ना, म्हणून घेऊया म्हटलं. खावा जरा कारलं, नुसतंच घ्यायचं आणि ठेवायचं करू नकोस. खायचं म्हटलं जीवावर येते तुमच्या कारलं ते. खायचं असतेच ते.
मी तर कारलं खायचं म्हणलं नेमकं काय काय नाही काय कारल्याच्या अपोजिट काय आपल्याला खायचं नसते कारलं.
खायचं नाही ग, एकच खायचं कारलं आणि भाजी एकच खायचं.
हा. नाही नाही.
अपोजिटचं काय नसते तर संबंध, खात्यात की सगळं, फक्त वांग खायचं नसते.
हम्म. दूध दूध पण खात नाहीत ना कारल्या संग?
सगळं चालतंय. नाही चालते, तसं काय नाही.
म्हणून मी काय करतोय, दुसरं काय खाल्लं पण तू कारल्याची भाजी असली मी खातोय की कारलं फक्त. मला कारलं खायचं असलं ना फक्त मी कारलंच घेऊन खाते, त्यासंग दुसरं काय खात नाही. कारण ते चालते नाही चालते त्यासंग काय खाल्लं. औषध आहे ना ते.